Hello everyone, fearless R P मध्ये तुमचे स्वागत आहे. प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपण सुंदर दिसावं आणि आपली Skin ही चांगली असावी. तर फ्रेंड्स, प्रत्येक जण आपापल्या स्किनची तशा प्रकारे काळजीही घेत असतं आणि प्रत्येकाचं एक skin care routine हे सेट असतं. तर आपण सगळेच ऑलमोस्ट कोरफडीचा यूज आपल्या skin care रुटीनमध्ये करतच असू किंवा तुम्हीही करतच असाल. बट कोरफड ही कशी लावायची, कोरफडीचे स्किनसाठी काय फायदे आहेत किंवा काय नुकसान आहेत, किंवा कोरफड ही आपण आपल्या स्किनला योग्य पद्धतीने कशी लावायची हे तुम्हाला माहीत आहे का? जर नसेल माहिती तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे. चेहऱ्याला कोरफड लावल्याने आपली Skin उजळण्यासाठी मदत तर होतेच, बट आपल्या चेहऱ्यावर काही डार्क स्पॉट असतील, वांग असतील ते जाण्यासाठीही कोरफडचा भरपूर प्रमाणात आपल्याला फायदा होतो. तर फ्रेंड्स, कोरफड ही आजकाल सगळ्यांकडेच घरात अवेलेबल असतेच, बट प्रत्येकाला कोरफड ही योग्य पद्धतीने कशी लावायची हे माहीतच असेल असं नाही. तर हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर फ्रेंड्स, हे सगळं जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात पहिले कोरफडीचे आपल्या स्किनसाठी काय फायदे आहेत ते आपण बघूया. कोरफड एक छान मॉइश्चरायझर आहे. कोरफड हे एक आयुर्वेदिक आणि नॅचरल मॉइश्चरायझर आहे. कोरफड हे आपल्या स्किनला मॉइश्चराइज ठेवते आणि ड्रायही होऊ देत नाही आणि जेणेकरून कोरफडीने आपली Skin ही ग्लोईंग होते आणि आपली Skin ही ब्राईट ही होते. आणि कोरफडीने जे आपल्या स्किनवर वांगाचे डाग असतील किंवा पिंपल्सचे काही डार्क स्पॉट असतील तर तेही दूर करण्यास कोरफड ही आपल्याला मदत करते. मग फ्रेंड्स, कोरफडीचा आपण यूज कसा करायचा ते आपण पाहूयात. तर त्यात सर्वात आधी कोरफडीचं पान घ्या, त्याचा जो गर असतो तो काढून घ्या. जर कोरफड तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मार्केटमध्ये जे aloevera gel अवेलेबल असतं तेही तुम्ही घेतलं तरीही चालेल. कोरफडीचा गर हा एका वाटीत काढून घ्या आणि त्यामध्ये एक चमचा कोकोनट ऑइल मिक्स करा. आता ते कोकोनट ऑइल व्यवस्थित मिक्स करा आणि ते मिक्स झाल्यानंतर ती जी पेस्ट आपण तयार केली आहे ती रात्री झोपताना तुमच्या चेहऱ्याला लावा आणि ती रात्री झोपताना चेहऱ्याला लावली त्यानंतर सकाळी उठून तुम्ही तुमचा चेहरा हा वॉश करा. याने काय होईल की तुमचा चेहरा, तुमची Skin ही दिवसभर फ्रेश आणि टवटवीत दिसेल. त्यानंतर चेहऱ्यावर येणाऱ्या मुरुमांसाठी आणि पिंपल्ससाठीही कोरफडचा चांगल्या प्रकारे उपयोग होतो.
त्यानंतर चेहऱ्यावर येणाऱ्या मुरुमांचा आणि पिंपल्सचा प्रत्येकालाच त्रास होतो. चेहऱ्यावर येणारे मुरूम आणि पिंपल्सचे डार्क स्पॉट यासाठी तुम्ही कोरफडचा उपयोग करून काही दिवसातच ते डार्क स्पॉट आणि पिंपल्स पासून सुटका मिळवू शकता. जर तुम्हालाही पिंपल्स येत असतील, मुरूम येत असतील किंवा डार्क स्पॉट असतील तर त्यासाठी मी जो हा उपाय सांगणार आहे तो तुम्ही नक्की ट्राय करा. तो उपाय आहे, एका वाटीत तुम्ही कोरफडीचा गर घ्या आणि त्यामध्ये एक चमचा निंबाचा रस ॲड करा आणि त्यामध्ये मध हे ॲड करा आणि त्यामध्ये चिमूटभर हळद ॲड करा. आता हळद ॲड केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला रोज वॉटर ॲड करायचं आहे. तर या सगळ्या इन्ग्रेडियंटची व्यवस्थित पेस्ट बनवून घ्या आणि याची पेस्ट बनवून घेतल्यावर हे तुमच्या चेहऱ्याला जसं आपण फेस मास्क अप्लाय करतो त्या पद्धतीने हे तुम्ही तुमच्या चेहऱ्याला अप्लाय करा आणि दहा ते पंधरा मिनिट ते तसंच ठेवा आणि त्यानंतर तुमचा चेहरा हा कोमट किंवा थंड पाण्याने वॉश करा. तर फ्रेंड्स, हा उपाय जर तुमच्या चेहऱ्यावर मुरूम असतील, वांग असतील किंवा डार्क स्पॉट असतील तर त्यासाठी हा उपाय खूप फायदेशीर ठरणार आहे. हा उपाय तुम्ही वीकली दोन ते तीन वेळा नक्कीच करू शकता. त्यानंतरचा उपाय आहे की प्रत्येकालाच रिंकल्सचा प्रॉब्लेम येत असतो. वाढत्या वयानुसार आपल्या स्किनवर रिंकल्स हेही वाढू लागतात आणि प्रत्येकालाच असं वाटतं की आपल्याला जितके त्या रिंकल्स कंट्रोल करता येतील तितका आपण मार्केटमधले प्रोडक्ट विकत घेऊन त्या रिंकल्स कंट्रोल करतो किंवा एखादी अँटी एजिंग क्रीम ही यूज करतो. बट तुम्ही जर कोरफडचा नियमित वापर केला तर तुम्ही नक्कीच ते रिंकल्स जे आले असतील किंवा फाईन लाईन्स असतील त्या मिनिमाइज करू शकाल. तर मग बघूया कोरफडच्या नियमित वापराने आपण आपले रिंकल्स हे कसे घालू शकतो. आता तो उपाय आहे, कोरफडीचा गर किंवा कोरफड जेल हे एका वाटीत घ्या आणि त्यामध्ये काही ड्रॉप हे ऑलिव्ह ऑइलचे ॲड करा. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यावर हे तुम्ही तुमच्या फेसवर व्यवस्थित अप्लाय करा आणि तुम्ही जेव्हा तुमच्या फेसवर हे अप्लाय कराल तेव्हा त्याने हलक्या हाताने तुमच्या फेसला मसाज द्या. हलक्या हाताने मसाज दिल्यानंतर ते दहा ते पंधरा मिनिट तसंच ठेवा आणि त्यानंतर तुम्ही थंड पाण्याने तुमचा चेहरा हा वॉश करा. आता हा उपाय तुम्ही वीकली तीन ते चार वेळा नक्की करू शकता आणि तुमच्या स्किनवर काही रिंकल्स असतील, फाईन लाईन्स असतील त्या दूर होण्यासाठी नक्कीच मदत होईल. तर फ्रेंड, व्हिडिओमध्ये मी जे सांगितलं त्यावरनं तुम्हाला समजलेच असेल की कोरफडीचा योग्य पद्धतीने आपण आपल्या स्किनसाठी कसा यूज करू शकतो. तर फ्रेंड्स, हे सगळे उपाय मी जे सांगितले आहे हे तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि याचा तुमच्या स्किनवर काय इम्पॅक्ट आला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तिथे जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा. म्हणजे काय होईल, जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.